आज आपण उपवासाचा बटाट्याचा किस तयार करणार आहे. तो किस किती वेळ आपण पाण्यामध्ये शिजवायला ठेवणार आहे ही सर्व माहिती मी दिलेली आहे. तुम्ही रेसिपी मात्र शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapana, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बटाट्याचा किस बनवणार आहे. त्यासाठी आपण इथं 2 किलो एवढी बटाटी घेतलेली आहेत आणि जर त्या वर्षी मी बटाट्याचा किस बनवते आणि जसाच्या तसा ना तो वर्षभर पांढरा शुभ्र राहतो, तीच पद्धत आज मी तुम्हालाही दाखवत आहे. त्यामुळे मी इथं 2 किलो बटाटीना आधी 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेतली. नंतर आता आपण काय करायचं आहे, धुतल्यानंतर बटाट्याची साल काढायची आहे आणि बटाट्याची साल काढली की लगेच ते आपल्याला बटाटा पाण्यामध्ये टाकायचा आहे. त्यासाठी इथं मी काय केलेलं आहे, एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे. जसं जसं आपण बटाटा सालू ना तसं तसं ते आपल्याला पाण्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. पाण्यामध्ये बटाटा टाकल्यामुळे ना बटाटा काळा पडत नाही, त्यामुळे इथं आपण ना पाण्यामध्ये असा बटाटा ठेवलेला आहे. आणि 2 किलो बटाट्याची आपण सगळी साल काढून घेतलेली आहे. बटाट्याचा किस तयार करून घेण्यासाठी बघा, आपल्याकडे खोबरे किसायची किसणी असते ना, आणि ज्या साईडनी मोठं खोबरं किसलं जातं ना ती साईड आपल्याला बटाटा किसायला वापरायची आहे. त्याने काय होतं, बटाट्याचा किस मोठा पडला जातो. परंतु माझ्याकडे किसणी नव्हती ती, त्यामुळे मी काय केलेलं आहे, अशी एक बारकी बघा किसणी घेतलेली आहे, ज्याने ना खूप छान असा ना किस तयार होतो बटाट्याचा. त्यामुळे मी ही वापरत आहे. मला ही बाजारामध्ये ना अगदी 20 रुपयाला भेटलेली आहे. त्यामुळे मी किस तयार करण्यासाठी मी हीच किसणी वापरलेली आहे. आणि जसा जसा आपण किस तयार करू ना तस तसा तो पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आहे, नाहीतर काय होतं, किस जर आपण वरती ठेवला तर तो काळा पडतो. त्यामुळे जसा आपण करू ना तस तसा तो पाण्यामध्येच टाकून घ्यायचा आहे. जरी तुमच्याकडे कोणतीच किसणी नसेल ना, जर आपल्या घरामध्ये ना बटाट्याची चिप्स करायची जरी किसणी असेल ना, त्यांनी काय करायचं, पहिल्यांदा आपल्याला ना चिप्स तयार करायचे आहेत अशा. इथं बघा आपण अशा चिप्स तयार केलेल्या आहेत आणि त्या चिप्स एकत्र अशा गोळा करायच्या, म्हणजे एकावरती एक ठेवून घ्यायच्या आणि त्याचे बारीक बारीक ना असे लांबते काप करायचे, बारीक बारीक काप करायचे. म्हणजे इथं बघू शकता त्याचाही किस असा तयार होतो. ह्या पद्धतीने पण तुम्ही ना बटाट्याचा किस तयार करून घेऊ शकता. मी 2 किलो बटाट्याचा ना किस तयार करून घेतलेला आहे. 2 किलो बटाट्याचा एवढा किस तयार झालेला आहे. आता आपण काय करणार आहे, हा किस ना आता आपल्याला एका मोठ्या परातीमध्ये काढून घ्यायचा आहे. इथं बघा मी एक परात घेतलेली आहे, तो किस मी सगळा ना परातीमध्ये काढून घेणार आहे. इथं आपण परातीमध्ये सगळा किस काढून घेतला. आता आपल्याला काय करायचं आहे, तो 2 पाण्याने आपण असा स्वच्छ धुवून घेणार आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, एका घमेलामध्ये पाणी ओतलेलं आहे. त्याच्यामध्ये आता आपल्याला जो आपण किस तयार करून घेतलेला आहे ना तो असा पाण्यामध्ये चांगला स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आपल्याला.
दोन पाण्याने स्वच्छ धुवून मी काय केलेलं आहे, तुरटी फिरवून ना तसंच घमेलामध्ये आपण किस ठेवलेला आहे रात्रभरासाठी. आता दुसऱ्या दिवशी इथं आपण उघडलेला आहे बघा, त्याच्यावरनं मी परात काढलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे. पातेल्यामध्ये मी 2 लिटर एवढं पाणी ठेवलेलं आहे. पाणी आपल्याला चांगलं उकळून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण ना चवीनुसार त्यामध्ये 1.25 चमचा एवढं मीठ घालून घेणार आहे. मीठ आपल्याला ना चवीनुसारच घालून घ्यायचं आहे. नंतर बघा चिमटभर आपण तुरटीची पावडर टाकून घेतलेली आहे, त्यामुळे किस पांढरा शुभ्र तयार होतो. त्यामुळे आपण चिमटभर तुरटीची पावडर घालून पाणी चांगलं उकळून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम फुलच आहे. आता त्याच्यामध्ये आता आपल्याला किस घालून घ्यायचा आहे. इथं आपण जो बटाट्याचा किस करून ठेवला होता ना तो सर्व किस मी इथं घालून घेतलेला आहे आणि चमच्याने आपल्याला तो मिक्स करून घ्यायचा आहे. इथं आपला गॅस चालूच आहे, तो आपण चमच्याने चांगला मिक्स करून घेणार आहे. 1 ते 2 मिनिट आपल्याला फुल गॅसवरती तो चमच्याने चांगला मिक्स करून घ्यायचा आहे. नंतर बघा इथं मी ताट झाकलेलं आहे, गॅसची फ्लेम बंद करून ठेवलेली आहे आणि 10 मिनिट एवढं आपण ताट झाकून किस तसाच ठेवलेला आहे. नंतर आता आपल्याला ताट उघडायचं आहे 10 मिनिटानंतर. आता आपण ना किस चमच्याने इथं मिक्स करून घेणार आहे आणि चेक करणार आहे. बोटाने इथं आपण किस चेक करतोय, लगेच बघा असं किस दाबल्या दाबल्या लगेच तुटला गेला की किस चांगला शिजलेला आहे. आता किस काय करूया आपण ताटामध्ये सर्व किस ना असा काढून घ्यायचा झाऱ्याने. ह्या ठिकाणी मी ताटामध्ये काढलेला आहे. जर तुमच्याकडे मोठी जाळी असेल ना त्याच्यामध्ये पण काढून घेऊ शकता, कारण जाळीमधून पाणी ना खाली जातं. आता इथं मी ताटामध्ये सर्व आपला 2 किलोचा जो किस आपण पाण्यामध्ये उकळून घेतला होता ना तो काढून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, उन्हामध्ये तो वाळू घालायचा आहे. त्यासाठी मी उन्हामध्ये ना इथे एक कागद हातरून घेतलेला आहे. असा कागद हातरून घ्यायचा आणि आपल्याला किस कागदावरती ना असा पसरवून घ्यायचा आहे. पसरवताना थोडासा पातळच पसरवायचा, म्हणजे तो लगेच उन्हामध्ये वाळला जातो. आता इथं बघा आपण असा उन्हामध्ये ना कागदावरती पूर्ण असा पसरवून घेतलेला आहे आणि 2 दिवस एवढा उन्हामध्ये इथं वाळवून घेतलेला आहे. 2 दिवस एवढा ना किस आपण इथं वाळवून घेतलेला आहे. बघू शकता मस्त अगदी पांढरा शुभ्र असा आपला बटाट्याचा किस तयार झालेला आहे आणि वर्षभर तो तसाच राहतो. आणि आता आपण तळूनही घेऊया. मी तुम्हाला तळूनही दाखवते. त्यासाठी आपण गॅसवरती ना कढई ठेवलेली आहे. कढईमध्ये आपण तेल ओतून घेतलेलं आहे. तेल आपल्याला थोडंसं गरम करून घ्यायचं आहे. इथं तेल गरम करून घेतल्यानंतर मग त्याच्यामध्ये इथं आपण किस घालून घेतलेला आहे. लगेच झाऱ्याने आपल्याला थोडासा मिक्स करून तो लगेच वरती काढून घ्यायचा.
इथं बघू शकता मस्त अगदी आपला पांढरा शुभ्र असा ना किस तयार झालेला आहे. दुसऱ्यांदा पण ना आपण एकदा किस तळून घेऊया तेलामध्ये. आता मी इथं दुसऱ्यांदा पण तेलामध्ये किस घातलेला आहे आणि झाऱ्याने लगेच असा मिक्स करायचा, म्हणजे किस सगळा ना तळला जातो नीट. त्यामुळे असा झाऱ्याने लगेच मिक्स करून घ्यायचा आणि तो लगेच वरतीही काढून घ्यायचा झाऱ्याने. बघू शकता मस्त अगदी पांढरा शुभ्र आपला किस तयार झालेला आहे. किस तळून झाल्यानंतर गरम असतानाच ना त्याच्यावरती थोडीशी अशी साखर बारीक करून घालायची, त्यामुळे चवीला किस खूप छान लागतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत नातेवाईकासोबत हा व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.